आज आपण संक्रांत स्पेशल एकदम मऊसूद अशी तिळाची वडी बनवणार आहोत. ही तिळाची वडी बनविण्यासाठी ते आपण कोणत्याही प्रकारचा पाक बनवत नसल्यामुळे अगदी पहिल्याच प्रयत्नात कोणीही वडी बनवू शकतं, शिवाय एकदम मऊसूद अशी ही वडी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे खमंग खरपूस वास येईपर्यंत आणि शेंगदाण्यांना हलकासा डाग पडेपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी शेंगदाण्यांना हलकासा डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेत. शेंगदाणे जास्त करपवून घ्यायचे नाहीत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून त्याची सालं काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आता एक वाटी तीळ टाकून खमंग खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटांमध्येच हे तीळ भाजले जातात. तीळ जास्त करपवून घ्यायचे नाहीत. तीळ जर जास्त भाजले गेले तर तिळाची वडी थोडीशी कडू लागते, त्यामुळे तीळ जास्त भाजून घ्यायचे नाहीत. हलकेसे तडतडू लागले की गॅस बंद करून घ्यायचे. खमंग खरपूस वास येईपर्यंत इथे मी तीळ भाजून घेतलेत. बघा, तिळाचा कलर देखील हलकासा चेंज झालाय. आता हे तीळ देखील आपण थंड करून घ्यायचे. मिक्सरचा जार घेऊन त्यामध्ये आपण भाजून सालं काढून घेतलेले शेंगदाणे जारमध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद करत आपण हे शेंगदाणे जाडसर असे वाटून घ्यायचे. इथे मी मिक्सर चालू बंद करत शेंगदाण्याची पावडर बनवून घेतली, ती बाउलमध्ये काढून घ्यायची. हाय स्पीडवरती शेंगदाणे बारीक करून घ्यायचे नाहीत, नाहीतर शेंगदाण्याची पावडर होण्याऐवजी त्याचा लगदा बनतो. त्यामुळे मिक्सर चालू बंद करत या पद्धतीने जाडसर असे शेंगदाण्याची पावडर बनवून घ्यायचे. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण भाजून थंड करून घेतलेले तीळ टाकून मिक्सर चालू बंद करत आपण तीळ देखील बारीक करून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत इथे मी तिळाची पावडर बनवून घेतली, ती देखील आपण बाउलमध्ये काढून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत आपण इथे पावडर बनवून घेतल्यामुळे बघा मस्त जाडसर अशी पावडर तयार झाली. अगदीच फाईन पावडर बनवायची नाही. आता यामध्ये आपण पाव चमचा जायफळ खिसून टाकायचे. जायफळ खिसून टाकल्यामुळे ही तिळाची वडी चवीला एकदम टेस्टी लागते. कोणताही गोडाचा पदार्थ करत असताना त्यामध्ये थोडीशी जायफळ पावडर अवश्य वापरा, त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. जायफळऐवजी तुम्ही पाव चमचा वेलची पावडर देखील वापरू शकता. आता एका प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्ही ही तिळाची वडी सेट करून घेणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतल्यामुळे ही तिळाची वडी या प्लेटला चिटकत नाही आणि वड्या व्यवस्थित पडल्या जातात. त्यामुळे भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ही सर्व प्रोसेस अगोदरच करून घ्यायची, कारण तिळाच्या वडीचं बनवलेलं मिश्रण थंड होण्यापूर्वीच आपण या प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे, कारण मिश्रण थंड झालं तर त्याच्या वड्या व्यवस्थित पडत नाहीत. त्यामुळे शक्यतो ही सर्व प्रोसेस अगोदर करून घ्या. आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. एक चमचा तूप वापरल्यामुळे तिळाच्या वड्या एकदम मऊसूद होतात, त्यामुळे ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. आता यामध्ये आपण दोन वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गूळ खिसून देखील वापरू शकता. बारीक चिरून घेतल्यामुळे गूळ पटकन मेल्ट होतो. आता त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी वापरल्यामुळे तिळाची वडी एकदम मऊसूद होते आणि गूळ देखील पटकन विरघळला जातो. त्यामुळे दोन चमचे पाणी टाकून सतत ढवळून घ्यायचं आहे आणि गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. बघा, इथे मी सतत ढवळत आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने सतत प्रेस करत गूळ पूर्णपणे वितळवून घेतलाय. इथे आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे, विरघळवून घ्यायचं आहे. इथे मी गूळ पूर्णपणे वितळवून घेतलंय. बघा, गुळाचं सिरप तयार झालंय. आता यामध्ये आपण बनवून घेतलेली तिळाची आणि शेंगदाण्याची पावडर टाकून घ्यायची आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने सतत मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने सतत मिक्स करून घ्यायचे आणि त्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचेत. जोपर्यंत हे बॅटर घट्ट होत नाही तोपर्यंत सतत ढवळून घ्यायचे, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. इथे आपण पाक बनवत नसल्यामुळे अगदी पहिल्याच प्रयत्नात कोणीही वडी बनवू शकतं, वडी बिघडण्याची शक्यताच येत नाही. बघा, मिश्रण आता हलकंसं घट्ट होत आलंय. हे मिश्रण पूर्णपणे घट्ट करून घ्यायचं नाही. या पद्धतीने बघा, मिश्रण कढई सोडू लागलं की गॅस बंद करून घ्यायचंय आणि हे मिश्रण आपण तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचंय आणि वडी सेट करून घ्यायची आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने आता हे मिश्रण आपण प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बर्फी ट्रेमध्ये देखील ही वडी सेट करून घेऊ शकता. हे मिश्रण गरम असतानाच आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही या पद्धतीने फुलपात्राच्या बुडाला थोडंसं तूप लावून हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. इथे मी हे सर्व मिश्रण एकसारखं पसरवून घेतलं आहे. एखाद मिनिट आपण हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. एखाद मिनिट झाला की आपण आता चाकूच्या मदतीने या पद्धतीने कटमार्क करून घ्यायचे आहेत, त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत, कारण हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या व्यवस्थित पाडता येत नाही. त्यामुळे हलकंसं गरम असतानाच चाकूच्या मदतीने कटमार्क करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता पुन्हा चाकूच्या मदतीने आपण कटमार्क करून घ्यायचे आहेत आणि वड्या कट करून घ्यायच्या आहेत. मिश्रण गरम असतानाच आपण कटमार्क करून घेतले होते, त्यामुळे बघा तिळाची वडी इझी कट होत आहे. तुम्ही तिळाची वडी तुम्ही हव्या त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. ही तिळाची वडी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची, जेणेकरून ती दोन ते तीन महिने आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. बिना पाकाची मऊसुद अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. या संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने तिळाची वडी एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.